आणि अशा प्रचंड मोठ्या उपस्थितीमध्ये होत असलेल्या पुरस्कार वितरण सोहळ्यात उपस्थित असलेल्या मान्यवरांचं स्वागत विविध कार्यक्रमांमध्ये स्वागत आणि यानंतर मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं विनंती करतो महाराष्ट्र राज्याचे नेते आपल्या सर्वांचे मार्गदर्शक संगमनेर तालुक्याचे भाग्यविधा ते आदरणीय साहेबांना स्वातंत्र्य सैनिक सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात व हरित क्रांतीचे प्रणेते डॉक्टर अण्णासाहेब शिंदे यांच्या जयंती महोत्सव दोन हजार पंचवीसच्या निमित्तानं आपल्यामध्ये उपस्थित असलेले एक महाराष्ट्राचं आणि देशाचं आदरणीय व्यक्तिमत्व सन्माननीय खासदार श्रीमंत श्री शाहू छत्रपती महाराज येथे उपस्थित असले माजी विरोधी पक्षनेते माजी मंत्री सध्या आमदार परंतु एक ज्येष्ठ नेते महाराष्ट्रातले विजय विजयजी वडेट्टीवार माननीय राजेशजी राजेश भाऊ टोपे माननीय डॉ जी डॉक्टर रावसाहेबजी कसबे संभाजीराव कडू यांना आपण सन्मान करणार आहोत आपले खासदार सन्माननीय भाऊसाहेब वागचौरे आमदार हेमंतजी ओगले त्याचप्रमाणे डॉक्टर सुधीरजी तांबे जी तांबे आदरणीय मधुकरजी भावे मोहन जोशीजी उपस्थित असलेले ॲडव्होकेट भगीरथजी शिंदे जयंतराव वाघ दसरथजी सावंत मान्य बाजीराव पाटील खेमनर ॲडवोकेट माधवरावजी कानवडे मधुकरराव नवले उपस्थित असलेले मान्य अण्णा बोराडे डॉक्टर राजू शिंदे उल्लाजी लाडकर अनिलजी शिंदे उत्कर्षताई रुपोते उपस्थित असलेले प्राध्यापक अशोकराव सोनवणे आणि सर्व आता नावं मजवून राहून जातील सर्व बंधू आणि भगिनी आज आपण जयंतीचा हा उत्सव साजरा करतो दरवर्षी आपण अकरा बारा मेला साजरा करतो मागील वर्ष हे भाऊसाहेबांचं सा, दहाच शताब्दीचं वर्ष होतं आणि म्हणून आता मोठे कार्यक्रम आपण केले होते जांता राजा मैदानाला आपल्याला आठवत असेल की कर्नाटकचे सन्मान्य मुख्यमंत्री आलेले होते एक मोठा कार्यक्रम त्या त्यानिमित्तानं झाला होता आणि त्यानंतर सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांवरच नाट्य मोठ्या सुंदर पद्धतीने आपण केलेलं होतं आपण मागील वर्ष शताब्दीचं वर्ष म्हणून खूप उत्साहानं ते साजरं केलेलं आहे या वर्षी जयंती आहे आणि जयंतीच्या निमित्तानं दरवेळेस आपण त्यांचा प्रत्यर्थ काही सन्मान आपण करत असतो खरं या दुकाच्या बाबतीत काय बोललं पाहिजे खरं आहे की प्राध्यापक डॉक्टर प्राध्यापक अशोकराव सोनोने अण्णासाहेबांवर सुंदर बोलले तुमचं एक भाषण आणि मुद्दाम फक्त डॉक्टर अण्णासाहेब शिंदे यांच्यावरच ठेवणारे आम्हाला ऐकायला घेणार आहे तुम्हाला वेळ मिळाला सगळं समजतं माळू भाऊ तुम्ही तर भाऊसाहेबांचं दादांचं असं वर्णन केलं की आता भाषण करायचंच काय असा प्रश्न पडलाय मला <laughs> मला आठवतं तो, तो साबळे असायचे सगळ्या आंदोलनामध्ये चळवळीमध्ये ज्यावेळेस पहिलं भाषण ते करायचे राजकीय सेवेमध्ये सुद्धा पहिला वान ते म्हणायचे वान म्हणत असताना ते असं वान म्हणायचे एवढं सुंदर पत्नी सगळ्या विषयाची करायचे त्या राजकीय विषयाची करायचे किंवा ज्या चळवळीच्या विषयाची करायचे नंतर आम्हाला प्रश्न पडायचा आता भाषण करायचं काय तसं म्हणू बाबा तुम्ही सुद्धा फार सुंदर भले भाऊ भले एक त्याचा शब्द आहे भले भाऊ भले असा असतो मध्ये खरं म्हणजे भलकरी एक वेगळा विषय असतो परंतु आनंदाचा असं सुंदर पद्धतीना मांडणी त्यांनी आज सुद्धा अचानक केली ते काय फार नाही कदाचित काल त्यांना सांगितलं असलं आज त्यांचं सुरू झालं वान मानाला अशी इतकं पद्धतीन असतं परंतु आज आपण काही इथे बसलेलो आहोत आज आपल्या जीवनामध्ये काय असेल काही उन्हा असेल मी काय म्हणत नाही की सगळं तुमचं भरलेलं आहे पण जे काही संगमेर तालुका दिसत असेल जे काही आपला शेतकरी असेल जो काही आपला कामगार असेल जो काही आपला व्यापारी असेल ते मान्य यशवंतराव चव्हाण साहेब डॉक्टर अण्णासाहेब शिंदे तीर्थरूप भाऊ साहेब म्हणजे दादा यांना वजा करून नाही हे पहिलं आपण लक्षात ठेवलं पाहिजे त्यांनी जी मेहनत दिशा दिली यशवंतराव चव्हाण साहेबांनी ते प्रदर्शन केलं ते नेमके हिरे वेचण्याचं काम महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाण साहेबांनी केलं त्यामध्ये अण्णासाहेबांचं आणि भाऊसाहेबांचं नाव लागतं अण्णासाहेबांनी दिल्ली गेल्यानंतर आपल्याला प्रत्येक गोष्टीत ताकद देण्याचं काम केलं हा महाराणावरचा साखर कारखाना उभा राहिला त्याला कारण सुद्धा डॉक्टर अण्णासाहेब शिंदे यांच्या आणि यशवंतराव चव्हाण साहेबांची मदत त्याशिवाय तो कारखाना उभाच राहिला नसता कारण तुमचा ऊस नव्हता असं मानलं जात होतं त्यांनी पुढं जे मार्गदर्शन केलं नंतर शेवटपर्यंत शेवटच्या क्षणापर्यंत आपल्याला मार्गदर्शन होत महाराष्ट्राला होतं देशाला होतं पण संगमेर तालुका त्यांचं ते मार्गदर्शन होत त्यामध्ये दुधाच्या व्यवसायामध्ये जे मार्गदर्शन केलं भाऊ भाऊसाहेबांनी सुरू केलेलं दूध संघ परंतु मार्गदर्शन अण्णासाहेबांचं होतं आप्पासाहेब पवारांचं होतं मार्गदर्शन त्यावेळेस दल... मणिभाई देसाईंचं होतं आपल्याकडे येत होते सभा घेत होते संमेलन होत होते त्याच्यातून आज दुधाचं उत्पादन सगळ्यात जास्त साडे नऊ लाख लिटर दूध संपूर्ण तालुक्याचं दूध काढाल तर साडे नऊ लाख लिटर दूध आपल्याकडे होतंय हा चमत्कार नाही म्हणायचं तर काय म्हणायचं पण हे सगळं कसं झालं असं जर विचारलं तर त्यामध्ये या विभूतींच ला त्या नाव आपल्याला घ्यावंच लागेल त्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही इतिहास पुढे जाऊ शकत नाही ही वस्तुस्थिती आहे कुठंतरी अंतकरणात ही नावं कोरली पाहिजे त्यांच्याबद्दल ऋण व्यक्त केलं पाहिजे ऋणी राहिलं पाहिजे त्यांचं आणि म्हणून आपण हा दरवर्षी जयंती सोहळा हा साजरा करत करतास्त। असतो साजरा करत असताना आपण प्रत्येक वर्षी काही सन्मान करत असतो आणि हे सन्मान करत असताना खरं म्हणजे मी आदरणीय श्रीमंत श्री शाहू छत्रपती महाराज खासदार साहेबांना मी विनंती केली की के आपण आलं पाहिजे त्यांनी ती मान्य केली कोल्हापूरपासूनचा इथपर्यंतचा प्रवास त्यांनी केला त्या मुद्दाम हजर हजर झाले त्यांचा वेळ मिळणं हे सगळ्या गोष्टी खूप दुरापस्थ असतात परंतु तो अत्यंत चांगल्या ते आले कालच आले आपल्या राहण्याचा आनंद घेतला गप्पा गोष्टी केल्या सगळं समजून घेतलंय त्यांनी आणि त्यानंतर आता विजय वडेट्टीवार तर आमच्या मित्राचे खरं सांगतो म्हणजे त्या त्यांना सांगितलं की विजयराव तुम्हाला यायचं आहे विजयराव हजर झाले धावपळ करीत नागपूरवरून आले आणि त्याबरोबर जे आपण त्या सन्मान करतो हो आहोत याच्यामध्ये त्या त्या तो खरोजे रावसाहेब कसबे सर हे तुमच्या आमच्या कुटुंबातले आहे ही वस्तुस्थिती आहे जे काही लिखाण केलं ते लिखाण के संगमेरला असताना त्यांनी केलं हे नाकारता येणार नाही संगमनेरला असताना लिखाण केलं त्यांचं मार्क्स आणि गांधी सारखे विचारावर लिहिलेले पुस्तक त्यांचं झोत हे पहिलं पुस्तक आलं आणि त्यांनी एकदम दलित साहित्याच्या क्षेत्रामध्ये क्रांती झाली एक वेगळ्या पद्धतीनं ते पुढं गेलेलं दिसतं त्यानंतर अनेक निनाय प्रकारची पुस्तकं येऊ लागली परंतु त्यांनी एक विचार घेऊन त्या विचाराला पुढं नेण्याचं जिवंत ठेवण्याचं ताकद देण्याचं काम हे डॉक्टर रावसाहेब कजबे यांनी केले तो पुरोगामी विचार हा सगळ्यात महत्वाचा आहे आणि म्हणून आपल्या कुटुंबातलं घरचं माणूस असलं तरी लौकिक त्यांचा आज महाराष्ट्रात नाही देशात आणि जे पुस्तकं बाहेर गेले निर्णय भाषांतर होऊन त्यामुळे जगात गेलेला विचार हा रावसाहेब कजबे सरांनी पाठवलेला आहे आणि म्हणून त्यांचा अभिमान आम्हाला सगळ्यांना आहे म्हणून त्यांचा सन्मान आपण इथे करतो खरं वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटबद्दल काय बोलू मी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट ही वसंतदादांच्या नावानं सुरू केलेली इन्स्टिट्यूट आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करते आहे आणि काम करत असताना उसाच्या साखर धंद्याच्या क्षेत्रामध्ये आज आज ती केवळ महाराष्ट्राची राहिलेली नाही आज ही इन्स्टिट्यूट झालेली देशा आहे देशाची नाही ही जागतिक पातळीला गेलेली इन्स्टिट्यूट आहे जागतिक पातळीवरचे अधिवेशन ज्यावेळेस होतात त्यावेळेस एकशे सव्वीस देश देशातले लोक त्या संमेलनाला भाग घेण्याकरता येत असतात एकशे सव्वीस देश उसाच्या क्षेत्र काही ना काही संबंध असतो अल्कोहलचा संबंध असतो किंवा बाय प्रॉडक्टचा संबंध असतो सगळे येतात त्या संमेलन भाग घेतात आणि अशा पद्धतीनं जे काही संशोधन येत असतं नवी जात येत असते त्यामध्ये काही अल्कोहोलच्या संदर्भात असेल इथेनॉलच्या संदर्भात असेल गॅसोलिनच्या संदर्भात असेल कधी कधी प्रयत्न असा होता का बिटापासून किती जमल साखर जमल का काय कारण मग छोटा शेतकरी त्याच्यामध्ये उपयोग होऊ शकतो कितीतरी प्रयोग त्याच्यामध्ये सातत्यानं चाललेले असताना अत्यंत यशस्वी रीतीनं चालवलेली पवार साहेबांचं चा एक वैशिष्ट्य आहे म्हणजे मी तिचा विश्वास म्हणजे कायमचा आहे म्हणजे साहेबांनी मला पहिल्यापासून वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये ठेवलेला आहे आणि त्यामध्ये वैशिष्ट्य असं आहे की त्यामध्ये सगळ्या पक्षाचे सगळे तिथे असं असतं का बऱ्याच वेळा पक्ष बदल होतात आता अलीकडचा पाहतो झटपट पक्ष बदलाचा कार्यक्रम चाललेला असतो अशा वेळेस तिथं साखर कारखानदार मात्र तो येतो आणि तिथं बसतो त्या याच्यामध्ये कारखान्याचा प्रतिनिधी पैसे जे असतं का साहेब म्हणजे कधी कधी पवार साहेबांच्या विरोधात गेलेला असतो पण पवार थोडं असं दाखवणार नाही तर हा विरोधात गेलाय तिथे कामाचा करत असतरी बिलकुल काही नाही फरक नाही ते एकच विचार करत असतात का साखर धंद्याचं कसं चांगलं होईल शेतकऱ्याचं चांगलं कसं होईल आपल्याला काय नवं करता येईल याची चर्चा ते करत असताना दिसतात म्हणजे सगळ्या पक्षाचे सगळे एकत्र येऊन असं व्यासपीठ साखर धंद्याचं निर्माण करण्यामध्ये हे यशस्वी झालेलं आहे ते वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट याच्यामध्ये खरं म्हणजे साहेबांच्या नेतृत्वाखाली असलं तरी खूप काळ मोठा काळ आहे की आपल्याच तालुक्याचे सुपुत्र शिवाजीराव देशमुख साहेब आय एस ऑफिसर होते सेक्रेटरी होते त्यांनी खूप काळ महासंचालक म्हणून तिथं काम केलं अत्यंत चांगलं काम त्यांनी केलं आणि आता सुद्धा कडू पाटील तिथे आहेत ते सुद्धा एक अत्यंत कुशाग्र अशा पद्धतीचं व्यवस्थापन असणारे अशा पद्धतीनं काम करणारे कडू पाटील आहेत ते, ते आता तिथे महासंचालक आहेत आपलेच आहेत आणि खूप चांगलं काम ते करतायत आम्ही वसंतरा शुगर इन्स्टिट्यूटला मुद्दा आता आ, हा सन्मान आपण देतो आहोत तो साहेबांच्या नावानं म्हणजे डॉक्टर अण्णासाहेब शिंदेच्या नावानं आपण देतो आहोत राजेश टोपे इथं आलेले आहेत राजेश टोपे म्हणलं का फक्त कोरोनाचा काळात होतो आरोग्यमंत्री होता एखादा आरोग्यमंत्री कसा आदर्श असू शकतो याचं मूर्तिमंत उदाहरण राजेश टोपेंच्या रूपाने आपण सगळ्यांनी पाहिलं म्हणजे अशी अवस्था होती का कोरोनामध्ये कोणाला शिवू नये कोणाक जाऊ नये कोणाजवळ बसू नये असं असं असतानी की लोकांमध्ये फिरत होते हॉस्पिटलमध्ये जात होते मी तर एकदा असं पाहिलं की ते मालेगावला मालेगावची सभा बी टी व्हीवर पाहिली मालेगावला ते आणि तिथले जे मुक्ती मोहम्मद म्हणून आहेत आमदार सलाईन लावून त्यांच्या शेजारी बसलेले मी मला काळजी वाटली राजेश भाऊ राजेश भाई फोन लावला राजेभाई तुम्ही फिरताय खरं पण तो मुक्ती सलाईन लावेल याचा अर्थ त्याला कोरोना आहे का काय तुम्ही पाहिलं का तुम्ही बसले शेजारी नाही नाही म्हणे काही नाही काय मी त्या मुक्तीला फोन लावला आमदाराला म्हणलं अरे तू राजेश भाई शेजारी बसला मंत्री येतो फिरतोय तुम्ही शेजारी कस काय बसला तो म्हणला साहेब मला तसं नाही मला दुसरं ताय सारखा आज अरे माझं काही नाही मी मुक्तोय म्हणजे काय धाडस करायचं किती नियोजन करायचं सातत्यानं प्रयत्न करायचे आम्ही त्यामध्ये होतो उद्धवजींचं काम त्यावेळेस मार्गदर्शक म्हणून आदर्शच झालं महसूल मंत्री म्हणून मला कलेक्टरांबरोबर संपर्क ठेवा लागायचा सगळे जिल्हे त्यांनी सांभाळायचे असं मी त्याच्यामध्ये दिवस दिवसभर निन्यापत्तीनं संपर्क करीत असायचो आणि त्यांचं कसं काम चाललं जिल्ह्यांचं पाहत असायचो परंतु एक फिल्डवर फिरणं औषध उपचाराची काळजी जी घेतली ती राजेशभाईनं घेतली पण राजेशभायाला आजचा सन्मान आपण जो करतो हो आहोत तो सहकारातलं नेतृत्व म्हणून करतो आहोत त्यांचा जो सहकारी साखर कारखाना आहे तो महाराष्ट्रातला खूप चांगला साखर कारखाना आहे आपले पावसे पिढी पाऊसेच तिथे एम डी आहेत आणि त्या त्या कारखान्याचं वैशिष्ट्य असं की दरवर्षी एवढा ऊस एवढा ऊस का वीस लाख टन ऊस गाळता येईल प पंधरा लाख मला म्हणायचं भाऊ बाळासाहेब कसं काय करता येईल काही नेता येईल का आम्ही म्हणायचं इतकं लावून साडेतीनशे किलोमीटर ऊस आणणं काय सोपं आहे का तरी पाहू इकडचं इकडचं कडेचा काही जमतं का एवढा ऊस खपवायचा इतका मोठ्या प्रमाण ऊस आहे कारखान्याचे एक्सपान्शन केले नवीन हे केलं परंतु अत्यंत सुंदर पद्धतीने सहकारामध्ये काम करणार त्यांच्या वडिलांची परंपरा पुढे नेण्याचं काम करतायत अशी ही सगळी व्यक्तिमत्व आज त्याचा सन्मान आपण या जयंतीच्या महोत्सवामध्ये करतो आहोत आपण सगळेजण इतक्या मोठ्या संख्येने आले याचा आनंद मला निश्चितपणे हे जे आहे आपलं सहकार आपलं जे जग आहे संगमेरचं जे जग आहे संगमेरचं सहकाराचं विश्व आहे हे तीर्थरूप भाऊसाहेबांनी मनापासून वाढवलेलं आहे रक्ताचं पाणी करून वाढवलेलं आहे आणि हे पुढच्या कालखंडामध्ये सुद्धा काळजीपूर्वक जपण्याची जबाबदारी ही तुमची सगळ्यांची आहे हे सुद्धा लक्षात ठेवा सगळ्यांची काही मोडण्याचे प्रयत्न नक्की होतील मोडण्याचा प्रयत्न होईल काही शक्ती असा काम करतील पण त्यांना कोणत्याही पद्धतीचा थारा न देता आपल्याला हे चांगल्या पद्धतीनं सहकार पुढं न्यायचा तालुका पुढं न्यायचा राजकारण सुद्धा पुढं न्यायचंय त्याकरता तुम्ही सगळ्यांनी या श्रुतीदिनी दिनी भक्कमपणे निश्चित राहण्याचा बाबतीतली प्रतिज्ञा केली पाहिजे एवढंच आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद साहेब कार्यक्रमात थोडासा बदल करून वडेट्टीवार साहेबांना थोडस सा विमान असल्यानं थोडासा बदल आपण करूया यानंतर मी महाराष्ट्राचे माजी विरोधी पक्षनेते काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय विजयजी वडेट्टीवार साहेबांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावं आदरणीय वडेट्टीवार साहेब